Offer offer offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे, माझ्या माणसाला काट मारली तर निधीला काट. तुझ्या काय बापाच्या घरचं आहे? हाताला किंमत आहे. ह्याच्यासाठी हे चारीच्या चारी नगरसेवक त्या नगरपालिकेत जातील तेव्हा कुणाची हिंमत त्या ठिकाणी निधी अडवायच्या बाबतीत होणार नाही. आणि काही माणसं मी ऐकतोय, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे, माझ्या माणसाला काट मारली तर निधीला काट. तुझ्या काय बापाच्या घरचं आहे? दुसरं म्हणतंय तिजोरीची चावी आमच्या हातातली असली, तुमच्या हातात असली तर तिजोरीचा मालक आमचा आहे, बघतो निधी कसा देतोय. तिसरं काय म्हणतंय, तिजोरीची चावी तुमच्याकडे असली, तिजोरीचा मालक तुमच्याकडचा असला तरी मधला पैसा आमच्याकडे आहे. आहार कशाला हा हो यांना. आज लोक होरपळायले, आज जनता होरपळायली, त्या पैशाची गरज लोक उपयोगी कामासाठी करणं अपेक्षित असताना सत्ताधारी पक्षातल्या लोकांना पडलंय काय?